दहेगाव ते केळझर रस्ता दुरुस्तीची मागणी, नागरिकांचं बेमुदत उपोषण सुरू. सेलू तालुक्यातील दहेगाव ते केळझर या सहा किलोमीटरच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यानं संतप्त नागरिकांनी अखेर रस्त्याच्या पक्क्या बांधकामाच्या मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू केले. या रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली आहे की ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून रस्ता पूर्णतः उखडलेला आहे. त्यामुळे वाहन चालकांना रोजोज त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः गिट्टी भरून धावणाऱ्या अवजड वाहनामुळे रहदारी अधिकच धोकादायक झाली आहे.
आमचं हे उपोषण रोडबद्दल आहे, दहेगाव ते केळझर रोड. आणि मेन प्रॉब्लेम आम्हाला हा खदानीचा आहे, कारण आमची शेती पण असल्याच्यानं आमचा शेतीला शेतीलाही प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात जास्त ह्या रोडला गावकऱ्याला त्रास आहे. ह्या रोडचा ओव्हरलोड टिप्पर चालणे, गाड्या जवळून गेले की साईड नाही देणे, अं, त्याचे म- म- ट्रकमधून गो गोटेसुद्धा पडतात, त्याच्यानं टू व्हीलरवाल्याला खूप धोका आहे. आणि आणखी आता यायला आम्ही सरकारला मागणी करू राहिलो का बा रोड द्या, रोड द्या, तर द- जवळपास पाच ते सात वर्ष झाले ना आता रोड देऊ राहिले ना निधी आहे म्हणत आहे. त्याच्यातल्या त्याच्यात पाच खदानी तर ऑलरेडी आधीच आहे, आणखी सहा खदानी द्याचा समजा शासनाने सांगितलं आहे म्हणते का आणखी ते सहा खदानी व्हावे. तर आमचं गावकऱ्याचं सगळ्याचं म्हणणं हे आहे का बा आम्हाला खदानच नको व्हावी, खदान बंद करण्यात यावी, हेच आमची गावकऱ्याची इच्छा आहे.
उद्यापासून
समजा आता ह्या आमच्या ग- याचा समजा अं, खदानीचा समजा लिलावट लावत नाही सरकार, तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण चालू राहणार.
हे अतिशय खेदजनक असं दृश्य आहे की या ठिकाणी मी गेल्या दहा बारा वर्षापासून या रस्त्यावरनं येणं जाणं करतो. तर लक्षात आलं की समृद्धी बनताना तर या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली होती आणि आताही आज दोन दिवस झाले पाऊस नसल्यामुळे आज आपल्याला किमान त्याच्यावर पाण्या पाणी नाही दिसत आणि गिट्टी उघडी दिसते. पण भर पावसाळ्यामध्ये आणि त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळी अनेक अपघात या ठिकाणी घडतात. इथे गरीब माणसं जे डेली वेजेसवर काम करतात, जे शेतमजूर आहे, जे शेतकरी आहे, इथे काही प्रमाणात गाईचं दुधाचा धंदा होतो, त्या दूधवाल्यांना याचा त्रास होतो. या सगळ्या त्रासामध्ये या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि गावकऱ्यांना वारंवार सांगण्यात येतं की या रस्त्याचा मंजुरी झाली आहे. मग एखाद्या रस्त्याच्या मंजुरीला निधी नसताना मंजुरी कशी मिळू शकते? याचाच अर्थ याच्यातला निधी कुठेतरी दुसरीकडे वळता केला किंवा त्याचं अपहरण झालं असं आमचं म्हणणं आहे.
मीटिंग मध्ये दीडशे दोनशे लोक असते पाहिजे, मग पंचवीस आहे, पंचवीस लोकांची मीटिंग नाही होत, काही नाही बोलते.
आणि दुसरी या देश या सरकारच्या बद्दलचा आमचा रोष असा आहे की या सरकारला नागरी करण्यासाठी सगळीकडे पैसा आहे, पण गावातल्या शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतावरचं नुकसान झालं त्याच्यासाठी नाही आहे, त्याच्यात गावातल्या पांदन रस्त्यांसाठी पैसा नाही आहे, त्याच्यातल्या गावातल्या रस्त्यांसाठी पैसा नाही आहे.
हा, दोनशे लोक पाहिजे.
आमचं ऑब्जेक्शन नागरी लोकांना सेवा सुविधा देण्याबद्दल नाही आहे, पण प्राधान्याने सगळ्यांना समान सुविधा देण्यात याव्या. किमान जर का त्यांना रस्ते देतात तर यांनाही रस्ते द्यावे. मग यांचे रस्ते झाल्यावर तुम्ही गट्टू लावा ना, नाही तर अजून काहीतरी बनवा. पण ज्या बेसिक गोष्टी आहे, आणि हा जिल्हा परिषदेचा मार्ग आहे, राज्य महामार्ग आहे, दोन मोठ्या गावांना जोडणारा मार्ग आहे, त्याच्यावर बावीस वेगवेगळे गावं जोडल्या जातात. इथल्या नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्याची दुरावस्था आपण सुद्धा पाहिलेली आहे. तर या रस्त्याच्या दुरावस्थेला पूर्ण उत्तर, लेखी उत्तर आणि त्याच्या निधीचं अलॉटमेंटचं पत्र आल्याशिवाय हा बेमुदत उपोषणाचं आंदोलन संपणार नाही आणि वेळ पडली तर आठवडाभरानंतर आम्ही चक्काजाम आंदोलन करू.